सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. संगमेश्वर नगर येथील मोकळ्या मैदानावर एका 17 वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला झाला आहे. ही घटना 22 जून 2025 रोजी रात्री 9:30 वाजल्याच्या सुमारास घडली आहे. सोलापूर संगमेश्वर नगर परिसरातील मोकळ्या मैदानात रात्री एका तरुणावर चाकू हल्ला झाला. जखमी झालेल्या तरुणाचे नाव साबीर जाफर शेख, वय 17 वर्ष, राहणार सूतमिल, अक्कलकोट रोड, सोलापूर असे आहे. साबीर हा मैदानात असताना अज्ञात कारणावरून आफताब हत्तुरे यांनी त्याच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात साबीरच्या पोटात, उजव्या मांडीवर आणि उजव्या हातावर गंभीर जखमा झाल्या आहेत. त्याला तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला, जिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे झाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. हल्ल्यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. याबाबत पोलीस अधिकारी अधिक तपास करत आहे.
तो जंगल में झगड़े हुए थे, तो साबिर को ठहरा वहाँ, फिर आफ्ताब भी था वहाँ. फिर आफ्ताब क्या करे, साबिर को गालियाँ दिया, फिर साबिर भी गालियाँ दिया उसे. आफ्ताब क्या करे, सीधा हथियार काढ़ा, हथियार काढ़ को साबिर को 3-4 बार खुपसिया. फिर हम इसी इधर ढकलने गए तो इधर झगड़े झगड़े में क्या करें, हम सिविल को ले गए उसे साबिर को.
कब हुआ ये?
ये क्या तो 2 घंटे नीचे हुआ.
कहीं पर हुआ ये वाद?
ये और वो अलग उनका उनका झगड़ा था, वो मेरे को मालूम भी नहीं. तो अपन जंगल में थे को तो दवाखाने ले गए साबिर को.
बंद करा था और उसकी माँ, उसकी बाप और उसकी बहन वो क्या हुआ देखने जाकर बोलने के बाद में मेरा बेटा गया उधर पे, तो आया बाद उन्हें खाली उसको कुछ देखा नहीं, करा नहीं, वो बसने का चालू करा, 3 जगह गुस्से ला उसको. ती जबानी है मेरा क्या, तुम मेरे को इंसाफ दिलो.
त्याचं नाव काय?
तुझ्या आफ्ताब.
मारणाऱ्याचं नाव काय?
मारणार नाव आफ्ताब.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव मला माहीत नाही. आफ्ताब हत्तुरे.
तुम्हाला कधी कळालं?
मला आत्ता 9:15 बजे, 9:30 बजे कळाला. मी घरात होतो.
कुठे झाली ही घटना?
हा, संगमेश्वर नगर अक्कलकोट मैदानमध्ये.
हे घटना कुठे झाली? कुठं?
संगमेश्वर नगर सुतमिल अक्कलकोट मैदानमध्ये.
अक्कलकोट रोडला.
अक्कलकोट रोड मैदानमध्ये.
हां.
बरं, कितीच्या सुमारास झाली ही घटना?
9:30 दरम्यान.
कशावरून वाद होते?
काय नाही, तिथं पहिलेचीच खुनत होती, मी त्याला फिरत देत नाही तर काय नाही होतं अजून ते. हां, ते त्यामध्ये ती दोस्ती होती, मी तुडवलं. तिथे लई कंप्लीट यायला लागले, त्यामुळे त्यामध्ये हे केलो मी, जाऊ सोड म्हणून, फिरू नको करू नको म्हणलो. त्यामध्ये तुला बघतो रे, तुला करतो रे, तुला एक दिन दाखवते रे, तसं म्हणला तिने.
कोण म्हणला?
ते आफताब हत्तुरे.
बर.
आज काय काय झाले ते पैसे बी काढून घेतले, ते काय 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 बी केलं तिने. अजून दोन दोन दिवस मग कानामध्ये बी आला तिने, तुला बघतो रे, तुला करतो रे. मी जाऊन समजून दे बाबा, तसं करू नको करू.